प्रेम या शब्दामध्ये जे जे काही व्यापलंय, जे जे सामावलेलं आहे ते सगळं आपल्याला हवं हवंसं वाटत असतं. आईवडिलांचं आपल्यावर प्रेम असतं, भावा बहिणीचं प्रेम असतं, देशावर प्रेम करा असं आपल्याला सांगितलं जातं, राष्ट्रप्रेम हे सर्वोच्च प्रेम आहे असं आपल्याला सांगितलं जातं, मित्रमैत्रिणींवर प्रेम करा असं सांगितलं जातं. अगदी लहान असताना सुद्धा जे मूल्य शिक्षण आपल्याला दिलं जातं त्याच्यामध्ये सुद्धा प्राणीमात्रांवर दया करा, प्रेम करा असं आपल्याला सांगितलं जातं. ज्या भावनेविषयी सगळ्यात जास्त गुंताडात अडकल्यासारखं वाटतं ते प्रेम भिन्नलिंगी असेल, आवडते मित्रावर मैत्रिणीवर असेल, असं असं ते वेगळं नातं वाटत असतं. त्याच्याबद्दल मात्र कोणी काही सांगितलेलं नसतं. युथ कट्टावर मी आरती नाईक आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही सगळेजण ह्या प्रेमाच्या रंगामध्ये सहभागी व्हाल आणि गप्पांमध्ये सहभागी व्हाल अशी आशा व्यक्त करते. आज आपण सगळ्यात पहिल्यांदा बोलणार आहोत ते म्हणजे प्रेम म्हणजे काय. प्रेम म्हणजे काय त्याची अशी एकाच एक वाक्यामध्ये व्याख्या नाही सांगतात खरं सांगायचं तर, किंवा कुठेही असं ठरलेलं असं काही शब्दांचा समूह म्हणजे प्रेम नाही. पण प्रेमाविषयी आपण ऐकलेलं मात्र असतं. कवींनी त्यांच्या कवितांमधून प्रेम आपल्यासमोर मांडलेलं असतं, गाण्यांमधून प्रेम आपल्यासोबत येतं. मंगेश पाडगावकर नाही का म्हणालेले होते, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं सेम असतं. आम्हाला किती भावतात या सगळ्या ओळी. हे सगळं प्रेम आपल्या या आयुष्यामध्ये असावं, आपल्यालाही कोणीतरी आवडणारं असावं, कोणीतरी आपल्यावर जीव ओवाळून प्रेम करावं असं आपल्याला सगळ्यांना वाटत असतं. पण मग हे प्रेम म्हणजे नेमकं काय असतं? मित्रांनो, प्रेम हे एका भावनेचं नाव आहे. प्रेम अनेक भावनांचा समुच्चय आहे. प्रेम या शब्दामध्ये जे जे काही व्यापलंय, जे जे सामावलेलं आहे ते सगळं आपल्याला हवं हवंसं वाटत असतं. पण प्रेम हे अनेक अर्थांनी एक व्यापक अशी संकल्पना आहे असं मला वाटतं. हा म्हणजे बघा, आईवडिलांचं आपल्यावर प्रेम असतं, भावा बहिणीचं प्रेम असतं, देशावर प्रेम करा असं आपल्याला सांगितलं जातं, राष्ट्रप्रेम हे सर्वोच्च प्रेम आहे असं आपल्याला सांगितलं जातं, मित्रमैत्रिणींवर प्रेम करा असं सांगितलं जातं. अगदी लहान असताना सुद्धा जे मूल्य शिक्षण आपल्याला दिलं जातं त्याच्यामध्ये सुद्धा प्राणीमात्रांवर दया करा, प्रेम करा असं आपल्याला सांगितलं जातं. पण आपल्याला ज्या भावनेविषयी सगळ्यात जास्त गुंताडात अडकल्यासारखं वाटतं ते प्रेम भिन्नलिंगी असेल, आवडते मित्रावर मैत्रिणीवर असेल, असं असं ते वेगळं नातं वाटत असतं. त्याच्याबद्दल मात्र कोणी काही सांगितलेलं नसतं. मग ही आधीची जी नाती आहेत ती प्रेमाची नाती असतात की नसतात? नंतर जे खुणावतं, नंतर जे हवंहवंसं वाटतं ते प्रेम खरं असतं की खोटं असतं, हे सगळं आपल्याला काही कुठं कळत नसतं ना. कारण पुन्हा एकदा सगळ्याच प्रेमाची नाती जी आहेत ती खरीच नाती. आई वडिलांचं प्रेमही खरं, मित्रमैत्रिणींचं प्रेमही खरं, नातेवाईकांचं प्रेमही खरं, मित्रावरचं मैत्रिणीवरचं प्रेमही खरं. फक्त प्रत्येक भावनेचे पदर मात्र वेगवेगळे आहेत.
म्हणजे प्रेम काय आहे? तर प्रेम हे एखाद्या विषयीचं वाटणारं आकर्षण आहे. प्रेम ही ओढ आहे. प्रेम परस्परांविषयीचा विश्वास आहे. प्रेम म्हणजे आदर आहे. ह्या सगळ्या नात्यांमधून ज्यावेळेला तुम्ही एखाद्या व्यक्तिमत्वाला त्या त्या त्याच्या गुणवैशिष्ट्यांनुसार स्वीकारता, आपलंसं म्हणता आणि त्याच्यावर थोडासा हक्क सुद्धा येतो, त्याच्यावर विश्वास टाकत असताना त्याच्याविषयी थोडंसं तुम्हाला अधिक जवळची भावना निर्माण होते, ते म्हणजे प्रेम असतं. या प्रेमाचे काय वेगवेगळे रूपं आहेत, रंग आहेत, ते विषय आपण सगळेजण समजून घेतलेलंच असतो. प्रेमाचा रंग कसा असं आपण सगळ्यांनी ऐकलेलंच असतं. खरंच पुन्हा एकदा एका वाक्यात सांगता येईल अशी प्रेमाची काही व्याख्या आपल्याला करता येत नाही, पण प्रेम ही भावना मात्र समजून घेता येते. प्रेम या भावनेचा आनंद मात्र आपल्याला खूप छान पद्धतीने घेता येऊ शकतं. याच प्रेमाविषयी पुढच्या सुद्धा काही भागांमध्ये नक्की बोलूयात.